माजलगाव मतदारसंघातील जनसंवाद दौरा आज पहिल्या टप्प्यातलं हे दुसरं सत्र. खरं तर पहिल्या टप्प्यातल्या सकाळच्या सत्रामध्ये मौजे सोनी मोहा आणि जहागीर मोहा इथं खूप प्रचंड नागरिकांनी आणि खूप खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि दुसऱ्या सत्रातलं हे आता पहिलं गाव म्हणजे गावंदारण. याच्यानंतर आम्हाला आंबेवडगावला जायचंय. बोलायला जर सुटलं तर भरपूर विषय, पण आता पाऊस सुरू आहे आणि आंबेवडगावला जायचंय. फक्त एवढं सांगायचंय तुम्हाला, हृदयाच्या तळातून तुम्हाला एक विनंती आहे बाबा हो, लोकसभेला जे झालंय ते आपल्याला विधानसभेला होऊ द्यायचं नाही. आपले मत कुठंतरी आपला आवाज आपली वाणी त्या कायद्याच्या सभागृहात त्या विधिमंडळात गेली पाहिजे, म्हणून हा सगळा अट्टा असेल. लक्षात येतंय ना? बस एवढंच सांगायचंय. आणि बाबरी शेठ हे काय कुणी राजकीय म्हणजे कुणीतरी असं ऐन वेळेला आणून ठेवलेलं असं व्यक्तिमत्व नाहीये. गेल्या 20 वर्षापासून ते या राजकारणामध्ये सक्रिय येतं, लोकांच्या सुखदुःखामध्ये कायम येतं. बरं, एक महत्वाची सगळ्यात गोष्ट सांगतो. आज जे कुणी आपले लोक आहेत का ते कुणी कुणाला तरी आपला माणूस आहे म्हणून डोक्यावर घेऊन चाललेत, पण त्याचा तुम्ही जरा लांबवर विचार करा, दूरदृष्टी ठेवून विचार करा. समजा आपला उमेदवार निवडून आलाच तर आनंदाची गोष्ट आहे, पण जर नाही निवडून आला तर तो येणारा माणूस 5 वर्ष आपली जबाबदारी स्वीकारू शकतो का? तो आपल्या सुखदुःखामध्ये उभा राहू शकतो का? आपलं पोलीस स्टेशन, तहसील, पंचायत समिती, कोर्ट, दवाखाना, शाळा, कॉलेज या ठिकाणी आपली जबाबदारी स्वीकारू शकतो का? जर उमेदवार पडला तर तो स्वीकारू शकत नाही. या मतदारसंघात फक्त एकच खालक्या माणूस आहे, निवडून येऊ किंवा नाही येऊ, पण तो आपली जबाबदारी स्वीकारू शकतो, तो आपल्या सुखदुःखामध्ये सामील राहू शकतो. म्हणून आपल्याला येणाऱ्या विधानसभेला आपला आवाज, बाबरी मुंडे म्हणजे तुम्ही आमदार आहेत, मी आमदार आहे, इथला लहान थोरासहित आमदार आहे, त्यामुळे आपला आवाज कायद्याच्या सभागृहात पोहोचला पाहिजे आणि आपल्या आवाजाला आपणच न्याय द्यायचं काम करायचंय. मी माझं लांबलेलं भाषण संपवतो, खूप पुढे जायचंय आणि बरेच मान्यवर बोलणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी सुधाकररावजी बडे साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आजच्या या संवाद यात्रेचे प्रमुख, आम्ही लहानपणापासून मांडीवर घेऊन आदर्शाचे धडे शिकवलेले आणि या ठिकाणी आज संवाद यात्रा बाबरी शेठच्या रूपाने या ठिकाणी काढलेली. मला वाटतं गावंदऱ्याचा दुसरा टप्पा आहे, गावंदऱ्याचा दुसरा टप्पा आहे. कालची लोकसभा आपण अवलोकन केली. या गावात ग्रुप आहेत, गट आहेत, परंतु सगळे गट एकत्र झाले.
20-22 मतदान विरोधात गेलं सर्वांच्या विचाराने, त्याच्यात राजकीय काही क्लेश तयार झाला नाही, त्याच्यामुळं या ठिकाणी मतदान झालं. आपल्याला फक्त या ठिकाणी हुशारीपणा करायची, ओबीसीचा माणूस कसा आला पाहिजे, सगळ्यात त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे की आज काय परिस्थिती आहे. लातूरकडे जा, उस्मानाबाद जा, इकडं औरंगाबादकडे जा, सर्वजण या ठिकाणी काय परिस्थिती तयार झालेली ते आपण अभ्यास करते, सगळ्याकडे मोबाईल आहे, परंतु या गोष्टीला थारा न देता आपला माणूस हाक दिली की इथं येणारा, आपल्या सुखादुखात कधी रात्रंदिवस फिरणारा, पोलीस स्टेशन असो, तहसील असो, पंचायत समिती असो आणि इतर कामं असो, या ठिकाणी आपल्या हाकेला ओ देऊन येणारा माणूस म्हणजे बाबरी शेठ. आणि या ठिकाणी दुसरे अनेक लोक येणार आहे तिथं, त्याची बेरीज आपण करायची नाही. गाव विचाराचे गटतट सोडून आपला जवळचा आणि आपल्या हाकेला ओ देणारा माणसाला आपण या ठिकाणी प्रतिसाद द्यायचा आहे. आता ओबीसीचे 2-4 कॅन्डिडेट असतील हो कुणी बी, परंतु आपण या ठिकाणी एक ठिकाणी बसून ना एक ठिकाणी बसून आपण विचारणं सगळ्याच्या 10-5 असू द्या, 100-50 माणसं गोळा करून एक विचाराने एक उमेदवार द्यायचा काय, नाहीतर असा जर पचका झाला तर ह्याच्या बी हातात नाही त्याच्या बी हातात नाही, अशी परिस्थिती होईल. त्यासाठी कळकळीची विनंती की सर्वांनी आपल्या ओबीसी समाजाने या ठिकाणी तुम्हाला विचार करण्याची आताच वेळ आहे. पण एकदा वेळ निघून गेली तर पुन्हा काही माघार येणार नाही, 5 वर्ष पुन्हा आडत बसावं लागेल. त्यासाठी सर्वांना विनंती, राजकीय पुढारी असो, आम्ही तुम्ही असो, समजा कोणी गटबाजी किंवा गटतट असतील, सर्वांनी विचार करून या ठिकाणी जे आपण एकमुखाने ठरवू, नेतृत्व सांगन काय, त्या नेतृत्वाच्या विचाराने आपण एकमुखाने एक उमेदवार देऊ, एवढीच मी सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो.